आज माझ्यासोबत आहेत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्रजी ढोकणे. सामाजिक कार्यामध्ये आणि इतरही क्षेत्रामध्ये आणि राजकारणातसुद्धा जे वेळोवेळी अत्यंत चांगल्या मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, सहभागी असतात. मध्यंतरी आता निवडणुकाचा मोसम आहे. काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता अगदी म्हणजे निवडणुकीचा जोर सर्व राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये रवींद्र भाऊ यांच्याशी या निमित्तानं बातचीत करण्याचा आज योग आला. हो, मला हे सांगता येईल की मागच्या लोकसभेमध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये महायुतीला जे अपयश आलं, या अपयशाची काय कारणं असतील?
मागच्या <clears throat> Lok Sabha निवडणुकीमध्ये 2014 साली जवळपास भारतीय जनता पक्षाच्या 280च्या जवळपास जागा निवडून आल्या होत्या.
हां.
त्यानंतर 2019मध्ये 330च्या जवळपास जागा निवडून आल्या होत्या.
बरं.
मात्र या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या 240च जागाच्या जवळपास आलेल्या आहेत.
हो.
याचं कारण मला असं वाटते की ज्या विचारांवर भारतीय जनता पक्ष चालतो तो पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा आदर्शावर, त्यांचा आदर्श असा आहे की शेवटच्या माणसाचा विकास झाला पाहिजे आणि जोपर्यंत शेवटच्या माणसाचा विकास होत नाही तोपर्यंत आपलं कार्यरत राहायचं आणि त्याचा विकास करण्यासाठी झटायचं, असा हा आदर्श आहे.
बरं. बरं. बरं.
परंतु गेल्या काही दिवसापासून असं बघायला मिळालं की भारतीय जनता पक्ष नेमक्या याच आदर्शापासून दूर जात आहे.
बरं.
आपण बघितलं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या प्रतिमेचा वापर फक्त कार्यक्रम सुरू होताना हार घालण्यापुरताच ठेवला जातो, मात्र त्यांच्या विचारांना तिलांजली देण्यात येत आहे.
म्हणजे बरं.
हे कसं तर आपण बघितलं तर दिल्लीपासून, मुंबईपासून आपल्या स्थानिक पातळीपर्यंत अनेक ठिकाणी जे काम सुरू आहे, जे आदर्श आहे की शेवटच्या माणसाचा विकास झाला पाहिजे, त्या तत्वाला गुंडाळून ठेवून मात्र जो कमिशन देतो मग तो कोणीही असो त्याला प्राधान्य द्यायचं, हे सर्व आपल्याला दिसून येते.
हां. हां. हो. म्हणजे भाजप, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे की भारतीय भाजपाला या देशाची लोकशाही किंवा लोकशाही पद्धतीने जसं लोकांचं लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य अशी जी लोकशाहीची संकल्पना आहे ती संकल्पना नाही माहीत का मग?
मग ही संकल्पना फक्त सांगण्यासाठी आहे. मात्र आधीची जी भारतीय जनता पार्टी होती ती प्रत्यक्ष कृतीत ते उतरवत होती.
हं. बरं.
परंतु नजीकच्या या 10-15 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचं स्वरूप एकदम पूर्ण बदललेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सत्तेसाठी काहीही अशा तऱ्हेचा विचार या भारतीय जनता पार्टीचा नजीकच्या काळात दिसत आहे.
हं. हं, हं.
त्यासाठी फोडा, पक्षफोडा, झोडा अशा तऱ्हेचे सर्व प्रकारचे हतकंडे वापरण्याचा प्रकार सुरू आहे.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं, हं.
मध्यंतरीच्या पिरियडमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षापासून दूर जाऊन त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं.
हं, हं. बरं. हं, हं.
त्यावेळपर्यंत भारतीय जनता पक्ष हा आदर्श पक्ष असल्यासारखं वाटत होतं.
बरं.
परंतु त्यानंतर जेव्हा यांनी सत्ता स्थापन केली त्यानंतर भारतीय जनता पक्षांची विचारधाराच हा पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या विचारधारेवर चालतो की नाही अशा तऱ्हेची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं. म्हणजे तुम्ही म्हणजे नरेंद्र मोदी यांनी जेव्हापासून पक्षाचं नेतृत्व स्वीकारलं किंवा पक्षाची जबाबदारी त्यांच्यावर आली किंवा ते देशाचे पंतप्रधान झाले तेव्हापासून म्हणता येईल का मग?
हां, तेव्हापासूनच जवळपास फक्त सत्ता हेच एकमेव साध्य असलं पाहिजे अशा तऱ्हेचे विचार
हं, हं. हो, हो, हो.
नेत्यापासून खालच्या लोकांपर्यंत, खालच्या नेत्यांपर्यंत राबवण्यात आले.
हं, हं. म्हणजे 400 के पार जे म्हटलं गेलं होतं त्यावेळेस आणि मग कदाचित असे तुम्ही म्हणता या पद्धतीनं ते वागल्यामुळे 400 के पार झालं नाही किंवा ते तिथपर्यंत पोहोचले नाही.
पर हां, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आता उदाहरणार्थ काही कामं देताना वगैरे वगैरे ज्या ज्या जातीचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतला त्या समाजाच्या लोकांचे कामं करणं काही चुकीचं नाही किंवा वाईट नाही.
हां. हं, हं. हां, हां. हां. बरोबर.
परंतु त्याच्यातही त्यांनी पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचा जर विचार अवलंबला असता, कामं देत असताना आपल्या समाजातील गरीब लोकांना, गरीब पोरांना जर हाताला काम दिलं असतं तर तरी त्याची अंमलबजावणी झाली असती.
हां. हं. हं, हं. बरोबर.
परंतु हे न करता मात्र जे कमिशन देऊ शकतात, जे लखोपती आहेत त्यांना करोडपती करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळेच म्हणजे मी जे म्हटलं की पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्या विचारांना सोडून सध्या पार्टी वागत आहे.
हं. वागत आहे. हां. त्यामुळे सच्चा भाजपाचा कार्यकर्ता किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते बऱ्याच ठिकाणी नाराजीचा सूर दाखवतात आणि त्याच्यामुळे निश्चितच बऱ्याच ठिकाणी ते 400 के पारचं जे तुम्ही आपण BJPने म्हटलं होतं ते पोहोचू शकलं नाही.
हां,
आता अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये निवडणुका आल्या, फोडाफोडा करून महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षापासून यांनी महायुती सरकार स्थापन केलं आणि एकनाथराव शिंदे त्याचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच कार्यकाळात किंवा त्यांच्या प्रमुख उपस्थितीत किंवा प्रमुख याच्यामध्ये निवडणुका होत आहेत. अशा वेळेस भाजपा सुद्धा हे म्हणते की आमचा सुद्धा मुख्यमंत्री असावा. मग युतीमध्ये लढताना भारतीय जनता पक्ष किंवा देवेंद्र फडणवीस असं का म्हणतात की आमचा मुख्यमंत्री असावा?
आता हीच सत्तेची लालसा आहे.
बरोबर.
वास्तविक पाहता मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये लोकसभेच्या स्ट्राईक रेटप्रमाणे जर जागांचं वाटप झालं तर त्याप्रमाणे शिंदे सेनेला 130च्या वर जागा मिळायला पाहिजे होत्या, भारतीय जनता पक्षाला 90 ते 95 जागा मिळायला पाहिजे होत्या आणि अजितदादा पवारांना 70 जागापर्यंत मिळायला पाहिजे होत्या.
हां. बरं. होत्या. हां.
परंतु भारतीय जनता पक्षानं केंद्रात असलेलं सरकार आणि आपल्या दबाव तंत्राचा वापर करून या दोन्ही पक्षांना अत्यंत कमी जागा दिल्या आणि भारतीय जनता पक्षाने खूप जास्त जागा घेतल्या.
हां. नाही, एवढ्या जागा भाजपाने जेव्हा घेतल्या तर एवढ्या जागामध्ये हे सक्सेस राहतील का?
आणि हां, तर मग स्ट्राईक रेटचा जर विचार केला तर स्ट्राईक रेट भारतीय जनता पक्षाचा फक्त 33 आहे, त्या मानानं शिंदे सेनेचा चांगला आहे.
हां हां. बरं बरं.
हां, परंतु आता स्ट्राईक रेट कमी असताना जास्त जागा घेणे म्हणजे पराभव पाहणे अशातलाच प्रकार आहे की नाही? म्हणजे आम्ही पडलो तरी चालेल परंतु आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे, अशा तऱ्हेच्या वृत्तीमुळे, ॲग्रेसिव्ह वृत्तीमुळेच भारतीय जनता पक्षाने एवढ्या जागा घेतल्या.
बरोबर. हां हां हां. हां हां हां.
परंतु आता त्या निवडून किती येतात त्यावरच यश अवलंबून राहील.
बरोबर. मध्यंतरी एक अधिवेशन झालं या शेवटी, म्हणजे इलेक्शनच्या सुरुवातीला अगदी. त्या अधिवेशनामध्ये लाडकी बहीण नावाची एक योजना ज्या सरकारने जे काही दुसऱ्या राज्यामध्ये सुरू होती त्याचा आपल्याला मताधिक्य वाढावं, त्याचा फायदा व्हावा यासाठी पण ती योजना सुरू केली. पण ही लाडकी बहीण नेमकं एकनाथराव म्हणतात माझी, तिकडे अजितदादा म्हणतात माझी, फडणवीस म्हणतात माझी, त्या लाडक्या बहिणीचा या निवडणुकीमध्ये काय फायदा होईल या लोकांना?
नाही, आता बघा, लाडकी बहीण योजना सुरू केली, योजना चांगलीच आहे, परंतु आपण जर लक्षात घेतलं तर तुमच्या आपल्या सर्वांच्या बहिणी या ठिकाणी आहेत.
बरं. हं. हं, हं, हं. हां.
त्या बहिणींचं लग्न झाल्यानंतर त्या बहिणींनी आपल्या पैतृक पित्या वडिलोपार्जित जे इस्टेट आहे त्यासंबंधी अनेक ठिकाणी, सर्व ठिकाणी जवळपास संमतीपत्र देऊन आपली सर्व इस्टेट भावांना दिलेली आहे.
हं, हं. हां, हां. हां. बरोबर.
त्याच्यामुळे आपण बहिणींना 1400-1500 रुपये देऊन राहिलो हे नाही, त्यापेक्षा बहिणींचा जास्त त्याग त्या ठिकाणी आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त मतांसाठी जर असं करायचं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे.
हं. हं, हं, हं.
एका ठिकाणी आपण 1500 रुपये देऊन प्रलोभन दाखवतो आणि एका ठिकाणी आपल्या बहिणींना नग्न करण्यात येते, बलात्कार करण्यात येतात मणिपूरमध्ये, त्या ठिकाणी मात्र आपण वेगळी भूमिका घेतो.
बरोबर. हं, हं, हं.
अशा तऱ्हेच्या या भूमिकेमुळे लोक हे सर्व जाणून आहेत.
हो, हो. हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे या लाडक्या बहीण योजनेचा किती फरक पडेल हे आज रोजी सांगता येणार नाही.
मध्यंतरी बरोबर. मध्यंतरी महाराष्ट्रातील एक भाजपाचेच आमदार वगैरे काय त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की त्यांनी हे सुद्धा म्हटलं आहे की मतदान आम्हाला मिळवून घेण्यासाठी, विधानसभेमध्ये आम्हाला यश घेण्यासाठी हा एक जुमला, म्हणजे लाडकी बहीण योजना याला जुमला भाजपाच्या आमदारांनी म्हटलं आहे.
हां, बरोबर.
त्यामुळे लोकांच्या नजरेमध्ये सरकारची योजना चांगली जरी असली असं समजू, पण त्याला जुमला जर म्हटलं जात असेल तर
प्रश्न असा आहे की सुरुवात याची आपले रवी राणा हे आमदार बडनेऱ्याचे यांनी सुरू केली.
हां हां हां. बरं.
तुम्हाला जर पैसे दिले नाही तर तुम्हाला जर मतं दिले नाही तर हे पैसे कसे वापस घ्यायचे हे आम्हाला माहिती आहे.
हां हां हां. हो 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 हो, हे सुद्धा आहे.
त्याच्यानंतर महेश शिंदे म्हणून आमदार आहेत, त्यांनी अशा तऱ्हेचे वक्तव्य केले की जर तुम्ही आम्हाला मतं दिले नाही तर याची स्क्रुटिनी हे डिसेंबरमध्ये होणार आहे, त्यावेळेला तुमचे नाव आम्ही त्याच्यातून काढून घेईल.
हो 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 हो. हां. आता सुद्धा एक येस.
त्याच्यानंतर टेकचंद सावरकर जे आमदार आहेत त्यांनी तर एवढ्यापर्यंत म्हटलं की आम्ही जी योजना सुरू केलेली आहे हे कमळाच्या फुलावर मतदान करण्यासाठीच दिलेली आहे.
हां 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 हां. हां. हां हां. हो.
आणि याही वर जाऊन आता नुकतेच धनंजय मंडलिक म्हणून खासदार आहे भाजपाचे, त्यांनी या सर्वांवर कोटी केली,
येस येस. हां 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 हां. हो, की इतर पक्षाच्या कार्यक्रमाला जर महिला दिसत असेल त्याचे फोटो काढा, ते फोटो आम्हाला द्या, आम्ही मग त्याचं काय करायचं ते करू.
फोटो काढा. म्हणजे मग आता प्रश्न हा येते की हे सरकारी योजना आहे की धाक डकपक्ष आहे की तुम्ही मतं देणार असाल तरच तुम्हाला पैसे देऊ, अशा तऱ्हेची ही जी भूमिका आहे ती चुकीची आहे.
अगदी अगदी. हां हां. हां हां.
आपण शासकीय योजना राबवत आहोत, शासकीय योजनामध्ये आपण शपथ घेतलेली आहे, कोणताही राग, लोभ, द्वेष, मत्सर हे न ठेवता मी लोकांची सेवा करेल, सर्वांना सारखं मानेल, हा या शपथेला छेद देण्याचा प्रकार आहे.
हां हां. बरोबर. बरोबर आहे.
आणि याच्यामुळे मी याआधी एक पोस्ट टाकलेली आहे की हा जो आहे दिलेले पैसे परत घेण्याचा नॅरेटिव्ह यामुळे सेट होऊ पाहतो आहे आणि त्याच्यामुळे हा नॅरेटिव्ह जर सेट झाला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या योजनेच्या बाबतीत विरोधात म्हणजे मतदान केलं जाऊ शकते.
हां हां. हो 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 हो. झाला. हो. Yes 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 yes. म्हणजे हो हो, म्हणजे सरकारने एवढी मोठी तरतूद केली, लाडक्या बहिणींना प्रलोभन दिलं, मोठमोठे कार्यक्रम झाले, आपल्या या मतदारसंघात सुद्धा मोठे मोठे कार्यक्रम झाले आणि त्या लाडक्या बहिणींकडून ओवाळणी वगैरे झाली आणि असे नॅरेटिव्ह जर त्यांच्या वरिष्ठ आमदारांनी जर किंवा बोलले तर त्या महिलांना समजेल की अरे आपल्याला हे काहीतरी मोठं प्रलोभन आहे, हा लोभी आहे आणि याच्या बदल्यात आपल्याकडून यांना मतच घ्यायचे आहेत म्हणून अशी दिलेली अशी एक नॅरेटिव्ह सेट होऊ शकते.
हां, आणि हे नॅरेटिव्ह आपण जर म्हटलं तर कोणी विरोधी पक्षांनी आरोप केला तर नॅरेटिव्ह सेट होत नाही.
हां हां हां.
आता आपण मागच्या वेळेला संविधान बदलाचं नॅरेटिव्ह जे आपण म्हणत होतो ते भारतीय जनता पक्षाचे अयोध्याचे खासदार यांनी पहिल्यांदा ती गोष्ट केली.
हो. हां हां हां. बरोबर.
नंतर भारतीय जनता पक्षाचे खासदार अनंत हेगडे यांनी त्यावर शिक्कामोर्तब केलं की 400 पार झाल्यानंतर आम्ही, आणि नंतर त्या गोष्टीला चालना मिळाली.
हो हो. हां.
आणि भारतीय जनता पक्षाचा प्रचार आहे की खोटा नॅरेटिव्ह, नॅरेटिव्ह लोकांच्या म्हटल्याने नाही होत, तुमच्या लोकांनी म्हटलं म्हणून ते त्याला महत्त्व प्राप्त झालं.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
तसंच आता हे या लाडक्या बहीण योजनेबद्दल काँग्रेस पक्ष किंवा बाकीचे कोणतेही पक्ष काहीही म्हटलं तरी त्यांच्या म्हणण्यापेक्षाही तुमचेच लोक म्हणून राहिले ना की पैसे जर तुम्ही मत दिलं नाही तर आम्ही तुम्हाला हे पैसे देणार नाही.
हां, पैसे देणार नाही वगैरे. हां,
मग हे अशा तऱ्हेनं नॅरेटिव्ह अशाने सेट होत असते.
बरोबर आहे.
आणि कसं आहे की एक वेळा बाण निघून गेल्यानंतर मग मात्र ते व्हायरल होते सर्व.
बरोबर बरोबर आहे. मध्यंतरी अशाच पद्धतीचं एक अभद्र वक्तव्य भाजपाचे, तर भाजपे संलग्न असणारे काय ते त्यांनी सुद्धा केलं की बुवा शरद पवारांनी असं म्हटलं होतं की महाराष्ट्राचा चेहरा मोहरा मला बदलवायचा आहे आणि चेहरा मोहरा बदलवायचा तर ते कोण आहेत नेते, त्यांनी असं म्हटलं होतं की चेहरा मोहरा म्हणजे काय शरद पवारांच्या चेहऱ्यासारखा चेहरा करायचा आहे काय, त्यावर सुद्धा खूप वादंग झाला.
हां,
म्हणजे असं बेताल वक्तव्याबाबतीत काय सांगतील तुम्हाला?
नाही, आमचेही पक्षाचे असले तरी अशा तऱ्हेचं वक्तव्य करणं हे अत्यंत चुकीचं आहे.
सदाभाऊ खोत वगैरे होते. हां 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 हां
वास्तविक पाहता माननीय शरदचंद्रजी पवार साहेब अत्यंत ज्येष्ठ राजकारणी आहेत, परंतु व्याधी हे कोणालाही होऊ शकते, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल सहानुभूतीपूर्वक भूमिकाच ठेवली पाहिजे.
हां होऊ शकते. हो हो. व्याधी पाहिजे.
अशा तऱ्हेनं त्याचं जाहीर प्रदर्शन मांडणं म्हणजे आपल्याच अकलेची कीव लोकांना येईल अशा तऱ्हेचं वागणं हे अत्यंत चुकीचं आहे.
<laughs> हो हो, बरोबर.
म्हणून माझ्या सहकारी पक्षाचे असले तरी मी अशा गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
रविभाऊ, आम्हाला आता एक महत्त्वाचे असे दोन प्रश्न आहेत की आपल्या या मतदारसंघामध्ये सध्या महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष सुरू आहे आणि माजी आमदार जे की 15 वर्ष या मतदारसंघाचे आमदार होते त्यांच्या सुकन्या स्वातीताई वाकेकर ह्या यावेळेच्या उमेदवार आहेत, तर दुसरीकडे 20 वर्ष या मतदारसंघाचे आमदार असणाऱ्या संजय कुटे यांचा हे आहे, ते पुन्हा पाचव्यांदा आपलं नशीब आजमावतात.
बरोबर.
काय परिस्थिती असेल या आजच्या या परिस्थितीत?
आता परिस्थिती म्हणजे जर तुम्हाला सांगितलं तर 4 टर्म कुटे साहेबांनी इकडे काम केलं, त्याच्या आधी कृष्णराव इंगळे साहेबांनी काम केलं, त्याच्यामुळे यांच्याकडून विकास झाला, त्यांच्याकडूनही विकास झाला.
बरं.
विकास हे चिरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे तो कधी झाला असं होतच नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्याबाबत आपण काही विचार करण्यापेक्षा माननीय आमदार कुटे साहेब यांनी ज्या दिवशी अर्ज भरला त्या दिवशी त्यांनी सांगितलं की आता ही निवडणूक मातृशक्तीच लढणार.
हां. हां हां हां. बरं.
त्याच्यामुळे आता मातृशक्तीमध्ये कोण लढतंय हे आपल्याला माहिती आहे.
हां हां हां.
त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसारच आता मातृशक्ती आगामी काळामध्ये निवडणूक लढणार व जिंकणार असं मला वाटते.
<laughs> म्हणजे मातृशक्ती म्हणजे सध्या महिलाच्या बाबतीत जर सांगायचं म्हणजे स्वातीताई वाकेकर ह्या मातृशक्तीमध्ये येतात आणि कदाचित संजय कुटेंनाच त्यावेळेस त्यांनी त्याच्या तोडून असं निघून गेलं, म्हणजे कदाचित मातृशक्तीचाच विजय होईल का या मतदारसंघात मग?
बरोबर. हो, मग कदाचित त्यांची स्वतःची इच्छा असू शकते की मातृशक्तीचा या ठिकाणी विजय व्हावा. जर असं असेल तर चांगली गोष्ट आहे.
<laughs> हो.
मातृशक्तीला आणि महिलांच्या हाती सत्ता येणं आणि महिलांना फक्त अमिषापोटी 1500 रुपये देण्यापुरतं नाही, तर आम्ही पूर्ण सत्ता त्यांच्या हाती देतो, अशा तऱ्हेचा या निमित्तानं आशावाद निर्माण होऊ शकतो.
हं, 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 हं. हं, हं, हं. हां, हां. पण निर्माण होऊ शकतो. नाही, काय झालं नंतर 15-20 वर्ष ते आमदार होते. आता स्वातीताई आमदार दावा करतायत. या परिस्थितीमध्ये मतदारसंघामध्ये एक वातावरण या दोन पक्षाच्या बाबतीत आहे, कारण 20 वर्षाची आमदारकी असल्यामुळे संजय कुटे यांचा जनसंपर्क भरपूर आहे.
बरोबर
अनेक विकास कामं ते केले असं सांगतात, खूप मोठा निधी आणला हेही सांगतात आणि विकास कामाची डांगोरे किंवा मोठे मोठे पोस्टरसुद्धा त्यांनी ठिकठिकाणी लावले आहेत.
बरोबर
त्या तुलनेत कृष्णराव इंगळे यांच्या त्यांच्या हयातीत त्यांनी महाविद्यालय किंवा शिक्षणाचा बॅकलॉग भरून काढला आणि मध्यंतरी काँग्रेसमध्ये अशी एक स्पर्धा चालू होती की 10, 15, 20 लोकांनी अर्ज मागितले होते.
बरोबर.
त्यामध्ये स्वातीताई वाकेकरांची त्यांच्यामध्ये त्या जिंकल्या किंवा त्यांनी ते उमेदवार निवडून आणले. ते अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणता या पद्धतीनं स्वातीताई वाकेकरांचं यावेळेचं राजकीय भविष्य कसं असेल?
नाही, राजकीय भवितव्य म्हणजे मागच्या वेळेला अचानक त्यांना तिकीट मिळालं तरी त्यांना 70,000पर्यंत मतं मिळाले आणि यावेळेला तीन पक्ष एकत्रित आहे, तीन पक्ष इकडच्याही बाजूला एकत्रित आहेत.
बरं. हां. हो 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 हो
परंतु आता बघा तुम्ही, सिंदखेड राजामध्ये राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गटाचे उमेदवार आहेत, तिकडे शिवसेनेचेही उमेदवार आहेत.
हो हो
त्याच्यामुळे इकडची जी युती आहे ही काही अशी एक जिन्सी झालेली युती नाही, तर ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे एक जिन्सी युती असल्यासारखे वाटतात.
हो हो. बरं. हां हां. हं, हं, हं. बरोबर.
आणि त्याच्यामुळे आणि पुन्हा यांच्यामध्ये मताचं ट्रान्सफर चांगल्या रीतीनं होत आहे.
बरं.
तर त्याच्यामुळे असं आता आशावाद करायला काही हरकत नाही की त्या चांगल्या लढत देतील.
नाही, तसंही त्यांचा हो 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 तसंही त्यांचा प्रचाराच्या बाबतीत मग मुस्लिम समाज असेल या मतदारसंघातला, माळी समाज असेल, लहान सहान समाज असेल, 12 बोलतेदार असतील, हे यावेळेस मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीकडे झुकल्याचं दिसतात.
बरोबर.
कारण मी प्रत्यक्ष एक दोन ठिकाणचा साक्षीदार आहे. त्या ठिकाणी असं वाटत नव्हतं की हे मतदार किंवा हे अशी परिस्थिती. मग आदिवासी भाग असेल, सामान्यपणे मतदारसंघातला मुस्लिम बहुल जो भाग आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या उमेदवाराबद्दल चर्चा होते. त्या तुलनेत कुटेंबद्दल होत नाही. मग अशामध्ये कुटेंचे समर्थक सुद्धा आमचे उमेदवार 50,000च्या जवळपास मतं निवडून येतील असं कसं काय बोलू शकता किंवा का त्यांचा म्हणणं आहे?
नाही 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 नाही, कसं आहे की त्यांनी केलेल्या कामाबद्दल किंवा कामाच्या चर्चेबद्दल त्यांचे समर्थक आश्वस्त असतील, परंतु जे कामाचा गवगवा ते करतात, उदाहरणार्थ सिंचनाचे प्रकल्प वगैरे वगैरे, तर प्रत्येक निवडणुकीच्या आधी आपण जर बघितलं तर निवडणुकीच्या आधी 2-3 वर्षात शेतकऱ्यांना हा प्रकल्प उपलब्ध होईल आणि त्याचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत मिळेल अशा तऱ्हेच्या आतापर्यंत प्रत्येक निवडणुकीच्या आधी वल्गना झालेल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात काहीच नाही आणि आजही असं काहीच नाही.
हं, हं. हां हां. बरोबर. हं, हं, हं. हां हां. हं, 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 हं. हो. हो, हो, हो. नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस हे विषय निवडणुकीचे विषय म्हणून वापरले गेले.
हां, आणि सरकारी यंत्रणेचा वापर करून अनेक काहीतरी निमित्त करून भूमिपूजन करायचे आणि त्या निमित्तानं सरकारी खर्चातून प्रचार करून घ्यायचा, अशा तऱ्हेचं प्रकरण एकंदरीत ते दिसते.
हां, हां. हां. हो, हो, हो. लाडकी बहीण योजना वगैरे ह्या त्या अनुषंगानं त्या सुरू झालं. मध्यंतरी रवींद्रजी, आपल्या जळगाव जामोद तालुक्यामध्ये म्हणजे जवळपास गेल्या वर्षीच म्हणता येईल, महापूर आला, तुमचा आपला सर्व भाग हे गेला आणि त्या ठिकाणी बऱ्याच लोकांना शासनाकडून अधिवेशनातून निधी भरपूर आणला कुठेंनी, पण तो निधी त्या लोकांपर्यंत गेला नाही. जवळपास 3 ते 4 कोटी रुपयाचा निधी तर तुमच्या जळगाव तालुक्यामध्ये म्हणजे व्यत्यय म्हणजे तो काय दुसऱ्या पद्धतीनं वापरला गेला, ज्याला त्याच्यात घटक त्यांना दिला गेला. याबद्दल सुद्धा त्या मतदारसंघामध्ये किंवा त्या तालुक्यामध्ये जो लोकांमध्ये नाराजी आहे त्याचं संजय कुटेंना काय त्याचा हे फळ होईल?
नाही, ह्या गोष्टी आम्ही आमदार साहेबांना सांगितल्या होत्या.
बरं.
आपल्याला कदाचित माहीत असेल, त्या पिरियडमध्ये आमदार साहेबांनी एक बाईट दिली होती.
हं, हं. हो. हां.
त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांना ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांच्याकडे पैसे दिले ते त्यांनी शासनाला परत केले पाहिजे.
हं, हं. हां, हां, हां. हां. बरं.
परंतु त्याच वेळेला जर त्यांनी जे पूरग्रस्त आहेत, अफेक्टेड लोक आहेत, जे त्यांना जर निधी मिळालाच पाहिजे अशी भूमिका घेतली असती तर आज सर्व पूरग्रस्तांना पैसे मिळाले असते.
हां. हां, हां, हां. हां. हं, हं, हं. हो, हो.
परंतु त्यांनी तसं न करता मात्र फक्त पैसे ज्यांच्याकडे शेती नसताना गेले, परंतु वास्तविक पाहता शेती नसताना गेले कसे गेले, परंतु त्यांची KYC झालेली आहे.
हं, हं. हं, हं. गेले कसे गेले? हां, हां. हं.
KYC म्हणजे नो your customer, म्हणजे कस्टमर माहीत करून तुम्हाला पैसे टाकण्यात आलेले आहे.
बरोबर.
मग माहीत असलेल्या कस्टमरला पैसे टाकल्यानंतर तुम्ही त्याला कसं म्हणता की बुवा तुम्ही परत करा म्हणून पैसे.
हं, हं. हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही तुमच्या माहितीकरता सांगतो की असे अनेक लोकांना पैसे टाकण्यात आलेले आहेत जे आमदार साहेबांनी पैसे परत करा असं आवाहन केल्यानंतर त्या लोकांनी परत केले.
हं. हो, हो, हो. बरं.
आपण जर त्यांचा आढावा घेतला तर त्यांच्याकडे कोणतीही जमीन नाही, तरी त्यांच्या नावानं पैसे दिले.
हं, हं, हं. हो ना. हं, हं.
म्हणजे याचा अर्थ कोणाच्या माध्यमातून ते पैसे दिले गेले हे आपल्या लक्षात येईल.
हं, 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 हं.
आणि आपला म्हणजे विरोध असण्याचं कारण तेच आहे की खऱ्या अर्थानं आपण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान लागू केलेलं आहे, तर जे अफेक्टेड लोक आहेत त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, परंतु त्यांना न्याय न देता मात्र जवळच्या लोकांना अशा तऱ्हेनं न्याय अशा तऱ्हेनं द्यायचा प्रयत्न जर झाला आणि नंतर उघडकीस आल्यानंतर मग त्यांना वापस भरायला लावणं आणि त्यांनीही ते भरणं म्हणजे त्या सर्व प्रक्रियेत हे सर्व लोक सहभागीच होते आणि याच्या संबंधी माहिती आमदार साहेबांना होती, हे सिद्ध होते त्याच्यात.
हं. हं, हं. हां, हां, हां. बरोबर, बरोबर. हं. हं, हं. हो, हो. हो, हो. सहभागी होते. हो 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 ना, कारण त्यांनी एक काही वाहिन्यांना मुलाखत देताना सांगितलं की असं काही झालेलंच नाही.
हां
पण त्या तिथल्या शीतल सोलाट तहसीलदार यांनी जेव्हा त्या दोन कर्मचाऱ्याच्या विरोधात रिपोर्ट केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जवळपास 2-2.5 कोटीपर्यंतचा त्यात फ्रॉड झालेला आहे.
हां
त्यामुळे एकीकडे लोकप्रतिनिधी असं बोलतात, अधिकारी असे बोलतात, खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी त्यावेळेस हा निधी आणला होता, पण त्या अधिकाऱ्यांनी आणि काही स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा सुद्धा त्यात सहभाग होता, त्यामुळे त्यात हे पाठीशी घातल्या गेलं असाही आरोप आमदार कुटे होत आहेत.
हां हां
रवींद्रजी, मी हे विचारतो अजून की या मतदारसंघाला जातीवादी मतदारसंघ म्हटल्या जाते. आता कुणबी असतील, माळी असतील, पाटील असतील, या तिन्ही मोठ्या जाती या मतदारसंघातल्या यावेळेस निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये आता या मतदारसंघाचं नेतृत्व कोणती जात करेल किंवा कोणती व्यक्ती करेल हे तुम्हाला सांगता येईल?
नाही, आता जर आपण हे जातीवादाचं जर म्हटलं तर एकसारखं कंटिन्युअस सलग 4 वेळेसपर्यंत माननीय कुटे साहेबांना दिलं नसतं, त्याआधी सलग 3 टर्म कृष्णराव इंगळेंना दिले नसते.
हां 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 बरं. हां हां हां
त्याच्यामुळे काम करणाऱ्यालाच इकडचे लोक मतं देतात असं काही नाही.
बरं. हो हो.
परंतु आता हे कसं आहे, हे निवडणूक आहे.
हं, हं, हं.
निवडणुकीमध्ये आता कुटे साहेबांचंच असं म्हणणं आहे की मातृशक्ती लढणार, आणि आमचं असं म्हणणं आहे की मातृशक्तीच्याच हाती द्यायची असेल तर संपूर्ण सत्ता द्या, 1500 रुपयाचं आम्ही गाजर दाखवल्यापेक्षा.
हं, हं. हां हां हां. हं, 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 हं. म्हणजे स्वातीताईंच्याच ताब्यात हा मतदारसंघ जाईल असं तुम्हाला म्हणायचं का मग?
नाही, असं कुटे साहेबांना म्हणायचं आहे.
बरं बरं बरं. नाही, एकंदरीत इथली राजकीय परिस्थिती बघता आपण जे काही आतापर्यंत चर्चा केली आणि त्या अनुषंगानं या मतदारसंघाचा बराचसा अभ्यास आपला आहे, राज्य पातळीवरचा अभ्यास आहे आणि भारतीय जनता पक्षासारख्या एका मोठ्या पक्षाचे आपण जिल्ह्याचे पदाधिकारी आहात. अत्यंत मनमोकळेपणानं आपल्याशी चर्चा करता आली आणि मनमोकळेपणानं तुम्ही माझ्याशी चर्चा केली आणि निश्चितच याच्यातून आमच्या दर्शकांना काहीतरी निर्णय घेता येईल आणि त्याच्यातून निश्चितच अजून काही सांगता येईल. मंडळी, हा आजचा आपला पहिला भाग आहे. यानंतर रवीजी आपल्याशी दुसऱ्या भागातसुद्धा जुळणार आहेत. आता आपण इथं थांबू. रवीजी, आपण आलात, आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल मी नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.